DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
चिंचवड परिसरात दुचाकींची चोरी आणि दुकान फोडणाऱ्या सराईत चोरट्यास भोसरी पोलीस स्टेशनच्या तपास पथकाने अटक केली आहे. त्याच्याकडून चोरीच्या तब्बल 5 दुचाकीसह एकूण 3,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक 26 रोजी वीरेंद्र कुमार मिस्त्रीलाल, वय 23 वर्ष, राहणार भरवारी, उत्तर प्रदेश याला धावडे वस्ती भोसरी येथून सापळा लावून ताब्यात घेतले आहे. दरम्यान पोलीस तपास पथक अधिकारी अंमलदार यांनी दुचाकी चोरीचे गुन्हे घडलेल्या ठिकाणांना भेटी देऊन परिसरातील CCTVद्वारे बारकाईने तपास केला. सातत्याने विविध ठिकाणचे CCTV footage तपासात तसेच सदर ठिकाणी मोबाईल फोनचे तांत्रिक विश्लेषण करून चोरी करणाऱ्या चोरट्याबाबत माहिती प्राप्त केली. आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने भोसरी व चिंचवड येथून चोरी केलेल्या 5 दुचाकी तसेच त्याने पूर्वी तो काम करीत असलेल्या भोसरी येथील एका वाईन शॉपमध्ये 2 वेळा चोरी केल्याचे निष्पन्न झाले आहे. त्याबाबत तपास चालू आहे. पोलीस आयुक्त पिंपरी चिंचवड विनय कुमार चौबे सह पोलीस आयुक्त संजय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त विवेक पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त पिंपरी विभाग विठ्ठल कबडे यांच्या सूचना व प्रत्यक्ष मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी गवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे, पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे, पोलीस हवालदार हेमंत खरात, DB Kendre, police हवालदार मुळे, पोलीस नवनाथ पोटे, प्रकाश भोजने, पोलीस अंमलदार सचिन सातपुते, तुषार वराडे, स्वामी नरवडे, सागर जाधव, प्रभाकर खाडे, महादेव गारोळे, पोलीस हवालदार भाग्यश्री जमदाडे यांनी सदरची उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.